झी 24 तासनं कोरेगाव जमीन गैरव्यवहार प्रकरण उघडकीस आणल्यानंतर वतन जमिनीचे अनेक प्रकरणं समोर येऊ लागलेली आहेत. नाशिकमध्येही इन्फिरियल लँडची परस्पर विक्री केल्याचं समोर आलंय. नाशिकच्या आनंद गांगुर्डेंच्या कुटुंबियांना स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिश सरकारनं दसक गावात सर्वे नंबर 78 आणि 79 मध्ये 2.5 ते 3 एकर जमीन शेती करण्यासाठी दिलेली होती. मात्र जमिनीवर Nashik रोड परिसरामधील काही भूमाफियांनी ताबा घेतला. जमीन सोडवण्यासाठी खंडणी मागण्यात आली, मात्र खंडणी देऊ न शकल्यानं भूमाफियांनी ही जमीन परस्पर विकली आणि यानंतर गांगुर्डे यांनी तक्रार केली. मात्र तलाठी आणि तहसीलदारांनी या प्रकरणात लक्ष दिलं नसल्याचा आरोप गांगुर्डे यांनी केलेला आहे. पालिकेनं देखील याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
प्रथम मी 2018मध्ये माननीय विभागीय आयुक्त यांना त्या जमिनीची कागदपत्रे देऊन पुरावे दिले. त्यानंतर मग त्यांनी जिल्हा अधिकारी आणि महानगरपालिका यांना पत्र दिले का याची चौकशी करून याच्यावरती कारवाई करावी. त्यानंतर मग मी पाठपुरावा करत असताना तिथं प्रथम एकच घर झाले, त्याचे सर्व पुरावे दिले असता ते पाडण्यासाठी त्यांना 2 वर्ष लागले. 2 वर्ष पाडता पाडता तोपर्यंत ह्या भूमाफिया लोकांनी तिथे परत 12 उभे केले. 12 नोटिसा देऊपर्यंत तिथे शेकडो घरे उभी राहिली. त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो भाग आहे, महारवतन जमीन असताना दिनकर गोटीराम आढाव, पवन चंद्रकांत पवार, दीपक सदाकळे, रवी पगारे, विलास लोखंडे, लोणकर, डॉक्टर प्रशांत घोडराव इत्यादी ह्या लोकांनी तिथे फक्त 100 रुपये नोटरीवर, कोणताही पेपर नसता, फक्त 100 रुपये नोटरीवर तिथे अनधिकृत साम्राज्य तयार करत 85 एकरमध्ये काही 100 कोटीच्या वरचा महाभ्रष्टाचार केला आहे.
काय परिस्थिती म्हणजे आमची जमीन हे गुंड लोकांनी जागेवर कब्जा केलेला आहे आणि आम्ही 10-12 वर्षापासून हे करतो, पण आमची दखलसुद्धा कोणी घेतली नाही. त्याच्या आता कर्णिक साहेबाची मोहीम काढली की गुंडाविषयी कोणाचे काय गुन्हे असेल, काय जमीन व्यवहार काही खोटेपणा केला असेल तर तुम्ही समोर यावं म्हणून आम्ही हिंमत आली म्हणून आम्ही समोर आलेलो आहे.
युवराज गांगुर्डे यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण 7 आरोपी आहेत. त्याच्यामध्ये मुख्य आरोपी यातील पवन पवार आणि त्यांचे बंधू विशाल पवार हे 2 मुख्य आरोपी आहेत. त्यांचे इतर 5 आणि इतर काही अज्ञात देखील साथीदार आहेत. तर याच्यामधली हकीकत अशी आहे की 2010 ते 18 या कालखंडामध्ये एकूण 2 हेक्टर 20 आर ही जमीन आहे. सदरची जमीन महारवतनाची होती असं साधारणपणे त्यामध्ये फिर्यादीमध्ये नमूद आहे आणि त्याचं शासनाकडून कुठल्याही प्रकारचं रीतसर परवानगी न घेता त्याचं बेकायदेशीर हस्तांतरण झालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये Nashik रोड परिसरातील वेगवेगळ्या जे इसम आहेत त्या इसमांकडून त्या जमिनीचं हस्तांतरण झालेलं आहे असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
Zee 24 Taas.